आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास याचा भाग चौथा. बेजार करणारा आजार. एकोणीसशे पासष्टच्या ऑक्टोबरमध्ये श्री स्वामींना प्रथम तीव्र पडशाचा त्रास सुरू झाला. नाक वरचेवर चोंदणं, नाकाच्या दोन्ही बाजूंना सूज, ताप, मस्तक तापणं वगैरे एकोणीसशे त्रेसष्टच्या आजाराप्रमाणे सुरू झालं. पुढे पचनक्रियेत बिघाड होऊन उचकीचा त्रास सुरू झाला. उचकीवरील अनेक उपाय करूनही उचकीचं प्रमाण कित्येक दिवस वाढतच होतं. रात्रंदिवस चालणाऱ्या या उचकीमुळं चिंतेचं वातावरण निर्माण झालं. उचकीचा जोर एवढा असे की सबंध पलंग हादरत असे. उचकी एकात एक जोडीनं येई, आवाज दूरवरूनही ऐकू येई. परंतु अशाही स्थितीत स्वामींच्या चेहऱ्यावरील शांतता आणि समाधानयुक्त हास्य यांचं लास्य चालूच असे. कधी कधी ते विनोदानं म्हणत, तुम्ही मला अशक्त समजताना, आता बघा माझ्या उचकीत काय शक्ती आहे ती. एवढं असूनही त्यांचे दैनंदिन कार्यक्रम नित्याप्रमाणे चालू होते. त्यात विशेष आश्चर्य म्हणजे अखंड चालू असणारी उचकी त्यांच्या नित्य प्रार्थनेच्या वेळी बंद असे. उचकी पूर्णपणे कमी होण्याला पंधरा दिवस लागले. आलेला अशक्तपणा काही कालानं क्रमशः कमी होऊन प्रकृती पूर्ववत झाली. कृपामृताचा वर्षाव. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्तर या कालखंडात स्वामींच्या जीवनगंगेत अनेक भक्त सुस्नात होऊन पापपुण्याच्या अतीत स्वरूपानं पावन झाले. ह्या कालखंडात स्वामींची शरीर प्रकृती मेघांचे आंग झील दिसे वारेनी जैसे जाईल अशी क्षीणच होती. परंतु तेच मेघवर्षती नवल घनवटते असेच असतात. त्याप्रमाणे स्वामी बोधामृतानं भरलेले, कृपामृतानं सजल वृष्टी करणारे महामेघ स्वरूप होते. ह्या पाच वर्षांच्या कालात त्यांचा वेध लागलेले हजारो भक्त त्यांच्या दर्शनाला आले. महाराष्ट्रातीलच नव्हे तर अन्य प्रांतातूनही अनेक आले. स्वामींचा अनुग्रह मिळावा म्हणून आलेल्या हजारो मुमुक्षूंना त्यांच्या कृपानुग्रहाचा लाभ झाला. एवढंच काय, ज्यांना ज्यांना पारमार्थिक कल्याणाची आस आहे अशाही हजारो मुमुक्षूंना त्यांनी अनुग्रह देऊन साधकाच्या पाऊल वाटेवर आणला आहे.
स्वामींपर्यंत आलेली सद्गुरू पदवी भूषित करण्याच्या पात्रतेचे तीन शिष्यवर स्वामींना लाभले आणि त्यांच्याद्वारा परंपरेची पावन गंगोत्री अनेक मुमुक्षूंना मार्गदर्शक होऊन परमात्मसागराकडे मिलन होण्यासाठी स्वतः सागररूप होऊन प्रवाहरूपानं वाहतच आहे. यापैकी अमलानंद यांची माहिती आत्ताच आपण ऐकली. आता दुसरे शिष्योत्तम श्रीमद सत्यदेवानंद सरस्वती यांच्याविषयी कालानुक्रमे म्हणून इथं लिहित आहे. श्रीमद सत्यदेवानंद स्वामी हे एक विधिपूर्वक संन्यासाश्रम स्वीकारलेले स्वामींचे अनुग्रहित. एकोणीसशे साठपासून आळंदीला ते राहत होते. कॉलेजचं शिक्षण संपवून ऐन तारुण्यात विवेक वैराग्ययुक्त होऊन त्यांनी विधियुक्त संन्यास ग्रहण केलं. त्यावेळी त्यांचं वय पंचवीस वर्षांचं होतं. लेखन आणि काव्य यांची त्यांना आवड आणि त्यांचा आवाजही उत्तम असल्यानं ते स्वरचित काव्य भावपूर्ण म्हणत असत. एकोणीसशे पासष्ट साली स्वामी स्वरूपानंदांचं विस्तृत चरित्र त्यांच्या अवलोकनात आलं आणि त्यांना स्वामींच्या दर्शनाचा वेध लागला. एकोणीसशे सहासष्टमध्ये स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनार्थ सत्यदेवानंदजी आले. दर्शनप्रसंगी स्वामी न दिसता अक्कलकोट महाराजांचं त्यांना दर्शन झालं. त्यांची अक्कलकोट महाराजांवर अपार भक्ती असल्यामुळे हा चमत्कार झाला. त्यामुळे स्वरूपानंदांवर त्यांची फारच श्रद्धा बसली. याच खेपेत त्यांना स्वामींचा अनुग्रह मिळाला. यानंतर ते परत आळंदीला गेले. तथापि वरचेवर त्यांचं पुनरागमन होत असे आणि पुढे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये साधक भवन बांधण्यात आल्यानंतर सत्यदेवानंद तिथं जवळजवळ वर्षभर राहत होते आणि काही इतर साधक त्यांच्याबरोबर राहत असत. स्वामींची प्रकृती एकोणीसशे सत्तर नंतर बरीच क्षीण झाली होती. अशा वेळी स्वामी अनुग्रह देत असत, परंतु त्यानंतर अनुग्रहाचं रहस्य आणि इतर समाधानकारक उपदेश देण्याचं कार्य ते सत्यदेवानंद यांच्याकडे सोपवीत असत. त्यांना संप्रदाय चालवण्याची अनुज्ञाही स्वामींनी दिलेली होती. परंतु स्वामींच्या निर्याणानंतरच ते मुख्यतः स्वामींच्या आज्ञेप्रमाणे अनुग्रह देऊ लागले. त्यांनी पावसचा प्रेमदीप हे स्वामींचं संक्षिप्त चरित्र, गीत स्वरूपानंदायन, एकाध्यायी ओवीबद्ध चरित्र, स्वामींवरील काही पदं, आरत्या इत्यादी लिहिली आहेत.
तसंच स्वरूपपत्रमंजुषा, श्री सिद्धचरित्र आणि स्मृती सौरभ या ग्रंथांचं संपादनही केलं आहे. सांप्रत यांचं वास्तव्य कोल्हापूर इथं असतं आणि वाङ्मय निर्मितीचं कार्य त्यांच्या सहज स्वभावानुसार चालू असतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.